गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
पुण्यात मी एकटाच सॉईल टेस्टिंग करणार, तुम्ही माझ्या व्यवसायात आड आला तर तुम्हाला संपवायला वेळ लागणार नाही, अशी धमकी देऊन तरुणाच्या भावाला मारहाण केली. त्याची तक्रार न दिल्याने वर्गमित्राने या तरुणाला बेदम मारहाण केली. तो उपचार घेण्यासाठी ससून रुग्णालयात गेला असता तेथेही पुन्हा मारहाण करण्याचा प्रकार घडला. याबाबत सौरभ गौतम यांनी समर्थ पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी समीर सलीम शेख वय चोवीस, राहणार काकडेवस्ती कोंढवा आणि त्याचा भाऊ सोहेल सलीम शेख यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार नानापेठेतील ममा स्टुडिओज फर्निशिंग स्टोअरच्या समोर अठ्ठावीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता आणि ससून रुग्णालयात घडला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सौरभ गौतम हे मामाज फर्निशिंग स्टोअरमध्ये सेल्समन म्हणून नोकरी करतात. आरोपी सलीम शेख हा दोन हजार अठरामध्ये अकरावीत शिकत असताना राजा धनराज गिरजी हायस्कूलमध्ये वर्गमित्र होता. समीर शेख याने सॉइल टेस्टिंगचे काम करत आहे. सौरभ यांचा भाऊ संदीप गौतम हा सुद्धा सॉइल टेस्टिंगचं काम करायचा. तेव्हा समीर यांनी संदीप यांना धमकी दिली की पुण्यामध्ये फक्त मी काम करणार, तू काम करू नकोस असे म्हणाला. त्यावरून संदीप आणि समीर यांच्यामध्ये भांडणे झाली. त्यावेळी समीर याने संदीप यांना मारहाण केली होती, परंतु त्यांना विषय वाढवायचा नसल्याने त्यांनी तक्रार दिली नाही. त्यानंतर तेरा एप्रिल रोजी समीर याने दोन्ही भावांना धमकी दिली. त्याची त्यांनी समर्थ पोलीस ठाण्यात तक्रार दिली. पोलिसांनी अदखल पात्र गुन्हा दाखल केला. त्यानंतर चार दिवसांनी समीर याने सौरभ यांना फोन करून तू मला भेटून सॉरी बोल आणि माझ्या पाया पड, मला तुझ्या घरामध्ये घुसायला जास्त वेळ लागणार नाही असे म्हणून धमकावले. अठ्ठावीस एप्रिल रोजी सौरभ हे मामा स्टुडिओ फर्निशिंग स्टोअरमध्ये काम करीत असताना समीर सायंकाळी सहा वाजता आला. त्याने शिवीगाळ करीत सौरभला दुकानाबाहेर बोलवले. तो आरडाओरडा करू लागल्याने सौरभ बाहेर आला. तेव्हा समीर शेख म्हणाले की तुम्ही माझ्यासोबत गेम करताय का? सॉइल टेस्टिंगचं काम करता आणि मला बोलताय की काम करत नाही. तुझ्या भावाबरोबर काय गेम करतो हे तुम्हाला कळणार नाही असे बोलून समीर याने सौरभ यांच्या गालावर, मानेवर, नाकाला, जबड्याला हाताने मारहाण करून जखमी केले. ते महात्मा फुले पोलीस चौकीत गेले. पोलिसांनी उपचाराची यादी देऊन ससून रुग्णालयात पाठवले. ते ससून रुग्णालयात गेले असता वार्ड नंबर चाळीसमध्ये समीर आणि त्याचा भाऊ सोहेल शेख हे अगोदरच आले होते. त्यांनी तेथे पुन्हा मारहाण करून जखमी केले. पोलीस उपनिरीक्षक माने तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.